नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित. आपले हे चॅनल Astro Tara आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, ब्रह्मांडामध्ये ग्रह हे सूर्याभोवती भ्रमण करत असतातच आणि ते एका राशीतून दुसऱ्या राशीत जातात, एका नक्षत्रातून दुसऱ्या नक्षत्रात जातात. ही त्यांचा एक अव्याहत चाललेला प्रवास आहे आणि त्याचा आपल्या सर्वसामान्यांवरती भला बुरा, चांगला वाईट, शुभ अशुभ असे परिणाम होत असतात. त्यामध्ये काही पापग्रह आहेत, काही शुभग्रह आहेत. शुभग्रहामध्ये येतात शुक्र महाराज, गुरु महाराज, चंद्र कंडिशननुसार आणि बुध हे शुभ ग्रहांच्या पंक्तीमध्ये मोडणारे ग्रह आहेत. त्यापैकी शुक्र महाराजांचं गोचर भ्रमण आता आजच मी हा व्हिडिओ करतोय 26 जुलैला, त्या दिवशी वृषभ राशी जी त्यांची स्वतःची राशी आहे ती सोडून ते मित्राची बुधाच्या मिथुन राशीमध्ये प्रवेश करत आहे आणि तिथे मिथुन राशीमध्येच आधी गुरु महाराज आधीच येऊन बसलेले आहेत, त्यांच्यासोबत त्यांची युती होत आहे. तर ह्या युतीचा आपल्या सर्वांवरती काय परिणाम होणार आहे आणि मीन राशीतल्या शनी महाराजांची वृषभ राशीवरती तिसरी दृष्टी पडत होती, म्हणजे त्या अर्थाने शनी महाराजांची तिसरी दृष्टी शुक्र ग्रहावरती पडत होती, शुक्रावरती पडत होती, त्या दृष्टीतून आता ते मुक्त झालेले आहे. त्यामुळे ह्या सगळ्यांचा एकत्रित म्हणजे मिथुन राशीतील शुक्र जे मित्रग्रहाच्या राशीत आहेत, गुरु बरोबरची युती, ते पण देवगुरु आहेत आणि शुक्र हे असुरांचे गुरु आहेत, दोघंही गुरुच मानले जातात आणि ते शुक्राची शनीच्या दृष्टीतून झालेली मुक्तता याचा सर्वांवरती काय परिणाम होईल ही तशी पाहिली तर एक महत्वपूर्ण ज्योतिषीय घटना आहे. कारण शुक्र आणि गुरु यांची युती ही एक प्रकारे गजलक्ष्मी राजयोग म्हणून गणला जातो. एक शुभयोग तयार होतो, त्यांनी शुभयोग तयार करते. हा योग सरासरी दर 14 वर्षांनी किंवा 24 वर्षांनी मिथुन राशीत होत असतो आणि आत्ताचा सुद्धा तसाच होत आहे. आणि वक्री शनीची दृष्टी नसल्यामुळे किंवा शनीची कुठल्याही प्रकारची दृष्टी नसल्यामुळे या योगाचे सकारात्मक परिणाम अधिक प्रभावी ठरू शकतात. आता हा एक परिणाम जो आहे, हा प्रभाव जो आहे तो एक शुभ संकेत आहे. प्रेम, संबंध, कला, सुख, वैवाहिक सौख्य, आर्थिक व्यवहार यांच्यावरती परिणाम करणारा, सुखद परिणाम करणारा, शुभ परिणाम करणारा, काही चांगली फलित देणारा काल आहे हा. आता आपण पाहूयात या गोचरीचा मिथुन राशीतले शुक्र महाराज जे गुरुसोबत युती करतायत आणि शनीच्या दृष्टीतून मुक्त झाले, त्याचा सर्व 12च्या 12 राशींच्या जातकांना, लोकांना काय संभाव्य परिणाम मिळतील, काय फळे मिळतील आणि काही सामान्य उपाय मी सांगतोय ते पाहूयात. सुरुवात करूयात मेष राशी.
मेष राशीच्या तृतीय स्थानामध्ये मिथुन राशी येते. त्यामुळं पराक्रम स्थान, तुमचं शेजार पाजारी, तुमचं संवाद कौशल्य, तुमचं कम्युनिकेशन, तुमचे छोटे प्रवास ह्या स्थानामध्ये ही युती होत आहे. परिणामतः हे धाकटे भावंड, संवाद, लहान प्रवास किंवा तुमचं करेज, हिंमत, पराक्रम स्थान सुद्धा आहे, त्या संबंधित आहे. या काळात तुमचा संवाद अधिक आकर्षक होईल. धाकट्या बहीण भावंडांशी तुमचे संबंध सुधारतील. काही छोटे आनंदाचे प्रवासाचे योग आहेत तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या आता 40 दिवसाच्या काळामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय होणार आहे की एकूण आता जर का पाहायला गेलो आपण तर कलात्मकता, सर्जनशीलता, अभिव्यक्तीसाठी हा उत्तम कालावधी आहे. तुमच्या तिसऱ्या स्थानात हा योग असल्याने पराक्रम, धाडस यामध्ये वाढ होईल. भावंडांशी संबंध सुधारतील, प्रवास घडण्याचे योग आहेत हे मी सांगितलंय, पण ते सुद्धा तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. लेखन, संवाद, marketing, online marketing, digital marketing किंवा आपण जे म्हणतो ना आता जे पॉडकास्ट किंवा हे जे करणारी मंडळी आहेत मेष राशीची, त्यांना या कामांमध्ये यश मिळू शकतं. आपण काय म्हणतो की ही जी शुक्र गुरु युती आहे ती एक प्रकारे तुम्हाला काम करताना किंवा आपले जे संबंध असतात किंवा ह्याची जी दृष्टी पडते ना ती नवम स्थानावरती पडते. ती उच्च शिक्षणाचं, विदेश प्रवासाचं, विदेशाचं, धार्मिक प्रवासाचे, धार्मिक शिक्षणाचं आहे किंवा प्रेम संबंध याचे, त्यामुळे त्या अधिक गहरे होतील. उपाय म्हणून काय कराल ना तुम्ही, तर लक्ष्मीनारायणाची एकत्र पूजा करा. म्हणजे तुम्ही जिथं राहता तिथे जर लक्ष्मीनारायण मंदिर असेल जवळपास तर त्या लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये दर्शनाला जा आणि त्यांना एक गुलाबी वस्त्र दान करा. त्याचबरोबर तुम्ही काय करू शकता, त्या हनुमंताची उपासना करा, गरजूंना मदत करा. दुसरी राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या द्वितीय स्थानातून हे गोचर भ्रमण होत आहे. परिणामतः काय होणार आहे, तर धनस्थान, कुटुंबस्थान, वाणी याच्याशी संबंधित आहे. आपण जे खातो पितो जेवण ते ते तर या काळामध्ये आर्थिक बाबींमध्ये तुम्हाला शुभ परिणाम मिळतील. पैशांची आवक वाढू शकते. कुटुंबामध्ये एकूणातच हार्मनी चांगली राहील, आनंद आणि सौहार्दाचं वातावरण राहील. तुमच्या बोलण्यात एक प्रकारची मिठास, गोडवा, आकर्षकता किंवा अट्रॅक्टिव्हनेस येईल, ज्यामुळे तुम्ही कदाचित इतरांना आवडू लागाल. दुसऱ्या स्थानात जेव्हा होतं ते हा जो योग आहे ना तो तुमच्या आर्थिक लाभासाठी अतिशय शुभ योग आहे. त्यामुळे काय होणार, तुमचा धनसंचय वाढेल, कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण राहील, त्याचबरोबर तुमच्या वाणीत गोडवा येईल आणि तुमचा लग्नेशच द्वितीय स्थानात जातोय. म्हणजे थोडक्यात काय झाला अर्थ ना त्याचा, की तुमचा आर्थिक आवक तर वाढणारच आहे, परंतु धनसंचय वाढवणारा पण हा योग होणार आहे. आणि तुमच्या वाणीमध्ये जो गोडवा येणार आहे, मिठास येणार आहे, त्यामुळे इतरांवरती तुम्ही प्रभाव पाडायला, जे मार्केटिंग फील्डमध्ये आहेत किंवा ऑनलाईन मार्केटिंग करतायत किंवा ज्यांचं बोलणं हेच शस्त्र आहे, तर बोलणं हेच मुख्य हे इन्स्ट्रुमेंट आहे हत्यारं वापरतात ते त्यांना त्यांचा चांगला प्रभाव पडेल. आर्थिक क्षेत्रात लाभ, जुनी गुंतवणूक परत मिळणं, जोडीदाराबरोबर गोडवा वाढणं हे तुम्हाला संभाव्य परिणाम, फळ आणि उपाय आहेत. आता उपाय पाहूयात. तर दुर्गा सप्तशतीचा पाठ करा, दुर्गा स्तोत्राचं पाठ पठण करा. ओम दुम दुर्गे नमः हा दुर्गा मातेचा जो मंत्र आहे त्याचा 108 वेळा मण्यांची एक माळ जप करा आणि शुक्रवारी दही भाताचा नैवेद्य अर्पण करा, लक्ष्मी स्तोत्राचे पठण करा आणि शुक्रवारी लक्ष्मी देवीला लाल फुले अर्पण करा. तिसरी राशी मिथुन राशी. मिथुन राशीच्या हे प्रथम स्थानातच गोचर भ्रमण होत आहे आणि म्हणजे थोडक्यात काय, तर तुमचं हे जे स्थान आहे प्रथम स्थान आहे आपलं व्यक्तिमत्व, आरोग्य, पर्सनॅलिटी, तुमचा स्वतःचा कॉन्फिडन्स, तुम्ही किती आत्मविश्वासाने लोकांना किंवा सामोरे जाता ते ह्या स्थानावरून बघितलं जातं. त्यामुळे या काळात तुमचे व्यक्तिमत्व अधिक आकर्षक होईल, मोहकता वाढेल तुमच्याबद्दल, तुम्ही इतरांमध्ये सहजपणे मिसळाल आणि प्रभावित देखील करू शकाल. सौंदर्य, कला, सामाजिक संबंधांमध्ये तुमची रुची वाढेल. तुमच्याच राशीत हा गजलक्ष्मी राजयोग तयार होत असल्यामुळे तुम्हाला विशेष लाभ होतील. व्यक्तिमत्वात सुधारणा होईल, आत्मविश्वास वाढेल, सामाजिक समाजामध्ये मान सन्मान मिळणं, स्थान वाढणं ह्या गोष्टी घडतील. तुमची जी काही रखडलेली कामं असतील, कुठल्याही कारणाने असतील, ती पूर्ण होतील. आर्थिक स्थिती एकूणात चांगली राहणार आहे. जे विवाह इच्छुक वधूवर आहेत, मुलं मुली आहेत मिथुन राशीचे, त्यांच्याकरता विवाहाचे चांगले प्रस्ताव येतील आणि ते प्रस्ताव मान्य सुद्धा होतील, अशी कंडिशन आहे. एकूणच काय आहे ना की आत्ताच्या काळामध्ये तुमचं आकर्षण वाढणार आहे, तुमची पर्सनॅलिटी थोडी आकर्षक होणार आहे, मोहक होणार आहे. तुम्ही इतरांमध्ये इझिली आपण म्हणतो ना मिसळणार आहात. त्यामुळे तुमचा सामाजिक ऑरा किंवा सामाजिक मान सन्मान देखील वाढणार आहे. नवनव्या संधी तुम्हाला उपलब्ध होतील, मिळतील आणि तुम्ही त्याचा जर कल्पकतेने वापर करून घेऊ शकलात तर नथिंग लाईक it तुमच्याकरता हे खूप चांगलं राहणार आहे. उपाय म्हणून काय कराल ना, तर शुक्रवारी पांढऱ्या कापडामध्ये सुगंधी फुलं देवीला वगैरे अर्पण करा, श्री सुक्ताचं पठण करा, गणपतीची पूजा करा आणि हिरव्या रंगाचे कपडे एकतर तुम्ही स्वतः धारण करा किंवा ते दान करा. चौथी राशी कर्क राशी. कर्क राशी करता हा जो योग, ग्रहयोग किंवा गोचर भ्रमण होत आहे शुक्र महाराजांचा, ते व्ययस्थानामध्ये होत आहे. व्ययस्थानातला शुक्र हा केव्हाही काही बाबतींमध्ये चांगला मानला जातो. हे स्थान जे आहे ते खर्च, परदेश प्रवास, नुकसान, आध्यात्मिकता, आपल्याला रात्रीची जी सुखाने झोप लागते, बेड प्लेजर, ते त्याचं स्थान आहे. या काळामध्ये तुम्हाला कर्क राशी जातकांना अनावश्यक खर्चांवरती नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. काही वेळ तुम्ही एकांतामध्ये गूढ गोष्टींमध्ये तुमची रुची वाढू शकते. गूढ गोष्टी म्हणजे काही रहस्यकथा वाचणं किंवा ज्योतिषशास्त्राचे जे अभ्यास करत असतील तर त्यांना त्या अभ्यासामध्ये रस वाढून आणखीन काही संशोधन करायची त्यांची वृत्ती वाढेल किंवा रुची वाढेल.
परदेश प्रवास घडण्याची देखील शक्यता आहे. 12व्या स्थानात हा जेव्हा योग होतो तेव्हा परदेश प्रवास, रखडलेले परदेश प्रवास की काही जणांचा व्हिसा मिळत नव्हता किंवा व्हिसा सँक्शन होत नव्हता, जे काय असतील ती कामे मार्ग लागतील आणि परदेश प्रवास होण्याची शक्यता आहे. खर्च वाढू शकतात, ती फक्त खबरदारी घ्या. पण त्याच्याकरता एक सोपा उपाय मी सांगतो तुम्हाला. खर्च वाढणार आहेत ना, तर ते जे काय पैसे तुम्हाला सेव्ह करायचे किंवा खर्च होतील असं वाटतंय, एक्सेस मनी जो आहे ना तो तुम्ही ताबडतोबीने कुठेतरी गुंतवा. लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये गुंतवा, म्युच्युअल फंडामध्ये गुंतवा, RD मध्ये गुंतवा, FD मध्ये गुंतवा, पण पैसे इन्व्हेस्ट करून ठेवा. म्हणजे ते एक प्रकारे खर्चच झाले, परंतु ते पैसे वायपाट खर्च होणार नाहीत, असे काय म्हणतो त्याला, भलते ठिकाणी अनावश्यक खर्चावरती भर राहणार नाही. त्याचबरोबर गुप्त संबंध, कल्पनाशक्ती, स्वप्नरंजन यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, तर ती खबरदारी काळजी घ्या. खर्चाचं नियोजन करा, ताळेबंद व्यवस्थित मांडा. तुमची या काळामध्ये थोडीशी वैचारिक द्विधा मनस्थिती राहण्याची शक्यता आहे, तर त्याकरता तुम्ही कुठल्या तुमच्या ज्या क्षेत्रात काम करताय किंवा घरातले जे ज्येष्ठ आहेत, अनुभवी व्यक्ती आहेत, त्यांचा सल्ला घ्या. उपाय म्हणून काय कराल कर्क राशी जातकांनी, तर गोशाळेमध्ये सेवा द्या, गोशाळेमध्ये दान द्या, गोशाळेमध्ये हिरवा चारा वगैरे द्या, देता आला तर, आणि किमान शुक्रवार तरी कपाळावरती आंघोळ केल्यानंतर चंदनाचा टिळा लावावा. पुढची राशी सिंह राशी. सिंह राशीचा लाभस्थानामध्ये 11व्या स्थानामध्ये शुक्र महाराजांचं गोचर भ्रमण होतं. हे स्थान म्हणजे आपलं लाभ, इच्छापूर्ती, मोठे भाऊ बहीण, आपला सामाजिक वर्तुळ, मित्रमंडळी यांच्याशी संबंधित आहे. त्यामुळं तुम्हाला आर्थिक लाभामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. तुमची कुठली इच्छा असेल ती बरेच दिवस रखडलेली असेल, पूर्ण होत नसेल तर ती पूर्ण होईल. मोठ्या बहीण भावांकडून तुम्हाला काही सहकार्य मिळेल. समाजात तुमचा प्रभाव वाढेल, समाजात तुमचा प्रभाव वाढेल आणि तुमचं मित्र, सोशल नेटवर्किंग, लाभाचे क्षेत्र यामध्ये तुम्ही खूप सक्रिय व्हाल. ओके, तुमच्या प्रेमामध्ये, प्रेम संबंधांमध्ये, प्रेमीजनांमध्ये थोडंसं स्थिरता येईल, स्थैर्य मिळेल तुम्हाला. मित्रांपासून लाभ होतील हे तर मी आधी सांगितलेलंच आहे, परंतु त्याचबरोबर सगळ्यात मोठा फायदा काय होणार आहे, लाभस्थानामध्ये शुक्रासारखा जेव्हा ग्रह येतो तेव्हा जे मनोवंचित लाभ आहेत त्यामध्ये कसली उणीव राहत नाही किंवा कमतरता येत नाही. जे तुम्ही लाभ अपेक्षित करत होता, there is no compromise mode, तुम्हाला ते पूर्णपणे 100% लाभ तुम्ही जो अपेक्षित केला होता तो 100% लाभ तुमच्या पदरात पडू शकतो. उपाय म्हणून काय कराल तर लक्ष्मी आणि सरस्वतीची एकत्रित आराधना करा, गुलाबी फुलं अर्पण करा त्यांना, सूर्यनमस्कार घाला आणि नियमितपणे ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. पुढची राशी कन्या राशी. कन्या राशीच्या दशम स्थानामध्ये हे गोचर भ्रमण होत आहे. दशम स्थानातून काय बघतो आपण तर करिअर, व्यवसाय, सामाजिक किंवा सार्वजनिक प्रतिमेशी, कारण दशम स्थान हे लार्ज पब्लिक गॅदरिंग दाखवतं, मोठा समूह दाखवतो, लोकांचा समूह दाखवतो. त्यामुळे तुमची सार्वजनिक सामाजिक प्रतिमा हे पण दशम स्थानातून कळतं. या काळामध्ये तुमच्या करिअरमध्ये प्रगती होईल. जे कोणी जातक कन्या राशीचे मुलं मुली असतील किंवा नोकरी शोधणारे असतील त्यांना नोकरी मिळायची शक्यता आहे. कामामध्ये यश मिळेल, कामामध्ये वाढ होईल, समाजात तुमचा मान वाढेल. कला, सौंदर्य आणि जनसंपर्क या क्षेत्रात जी काम करणारी मंडळी आहेत त्यांना विशेष करून लाभ घसघशीत मिळतील, चांगले विशेष लाभ त्यांच्या पदरात पडतील. दहाव्या स्थानात होणारा हा योग जो आहे ना तो तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये प्रगती देण्याबरोबरच कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला आणखीन काही नवीन संधी उपलब्ध करून देण्याकरता होईल. नवीन नोकरीच्या संधी मिळतील. जे जॉब बदलू इच्छितात त्यांना जॉब बदलायची संधी मिळेल. पदोन्नती ज्यांना अपेक्षित आहे त्यांना पदोन्नती, इन्क्रीमेंट वगैरे मिळेल, यश मिळेल आणि मुख्यत्वे करून तुम्हाला वडिलांकडून सहकार्य मिळेल. उपाय म्हणून काय कराल तर तुम्ही शुक्रवारी लहान मुलांना गोळ्या बिस्किट वाटा. घरामध्ये दररोज सकाळ संध्याकाळ सुगंधी द्रव्याची उदबत्ती, धूप वगैरे प्रज्वलित करा. गणपती अथर्व शीर्षाचं पठण करा आणि जे कोणी तुमच्या आसपास वावरणारे गरजू आहेत, गरीब आहेत त्यांना तुमच्या ऐपतीनुसार अन्नदान करा. अगदी एखादा समोसा जरी दिलात ना तरी तो भरपूर आहे. एखादा समोसा द्या, अन्नदान करा. पुढची राशी सातवी राशी तूळ राशी. तूळ राशीच्या नवम स्थानातून, भाग्यस्थानातून, लक्ष्मी स्थानापैकी एका स्थानातून हे गोचर भ्रमण होत आहे. परिणामतः हे काय होणार आहे की भाग्य, धर्म, उच्च शिक्षण, दूरचे प्रवास हे संबंध दाखवतात. या काळात तुमचे भाग्य चमकू शकते, भाग्याची साथ तुम्हाला मिळू शकते, कारण तुमचा राशी स्वामी शुक्र आहे आणि तो भाग्यस्थानात जाऊन विराजित झालेला आहे, होणार आहे. त्यामुळे भाग्य चमकणे, भाग्याची साथ मिळणे, उच्च शिक्षणाकडे लक्ष देणे किंवा द्याल आणि धार्मिक कार्यामध्ये रुची वाढेल. दूरच्या प्रवासाची किंवा परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. नवव्या भावात तयार होणारा हा योग जो आहे ना तो तुम्हाला भाग्याची पूर्ण साथ मिळेल. गुरु महाराज आहेतच तिथे ऑलरेडी, त्यांची पाचवी दृष्टी तुमच्याच राशीवरती पडते आणि आता तिथे शुक्र महाराज पण बसलेले आहेत. त्यामुळे भाग्याची पूर्ण साथ मिळणं, लांबचे प्रवास, धार्मिक कार्य भाग पण घ्याल आणि लाभदायक पण ठरतील आणि गुरूंचे आशीर्वाद देखील तुम्हाला प्राप्त होतील. भाग्यवृद्धी, मनोबल वाढणं, विदेश प्रवास, स्पर्धा परीक्षा यामध्ये यश मिळायची शक्यता आहे. उपाय म्हणून काय कराल तर गुरु आणि शुक्र या दोघांची काही स्तोत्र तुम्हाला माहिती असतील तर त्याचं पठण करा. किमान गुरुचा जप मंत्र आणि शुक्राचा जप मंत्र आहे त्याचं पठण करा, त्याचं एक माळा तरी जप करा दररोज. आणि दररोज तुम्ही म्हणजे घालत असालच, सांगायची गरज नाही, परंतु स्वच्छ पांढरे कपडे जास्तीत जास्त वापरायला सुरुवात करा. पांढरा शर्ट किंवा पांढरा ड्रेस, पांढरी साडी किंवा किमान पांढरा रुमाल तरी स्वच्छ आणि दररोज स्वच्छ इस्त्री केलेले कपडे घाला. उपाय म्हणून हा एक करायला शकाल तुम्ही. देवीची, लक्ष्मी देवीची पूजा करा, आराधना करा, लक्ष्मी स्तोत्र वगैरे म्हणा. शुक्रवारी उपवास बघा ठेवता आला तर, आणि सफेद वस्तूचं दान करा मंदिरामध्ये. पुढची राशी आहे वृश्चिक राशी, आठवी राशी.
वृश्चिक राशीच्या अष्टम स्थानामध्ये मिथुन राशी पडते, तेव्हा अष्टम स्थानातही गोचर भ्रमण होणार आहे. हे स्थान म्हणजे अचानक घडणाऱ्या घटना, वारसा, संशोधन, गुप्त बाबी, रहस्यमय बाबी, आपल्या जोडीदाराचं कुटुंब या संबंधित आहे. त्यामुळे या काळामध्ये तुम्हाला काही अनपेक्षित असे आर्थिक लाभ मिळू शकतात. गुप्त किंवा गूढ गोष्टींमध्ये तुम्हाला रुची वाढेल. सासरवाडीकडून देखील काही लाभ पदरात पडायची शक्यता आहे. परिणामतः काय होईल, आठव्या स्थानातला हा जो योग तयार होत आहे तो तुम्हाला अचानक धनलाभ, वडिलोपार्जित संपत्तीतून लाभ मिळणं किंवा लाभ मिळू शकतो. संशोधन किंवा गुप्त विद्यांमध्ये ज्यांची रुची असेल किंवा अभ्यास करू इच्छित असतील त्यांची रुची वाढेल, त्यांना त्या अभ्यासामध्ये प्रगती साधली जाईल. अष्टम स्थान हे तसंच थोडंसं आपल्या त्रिषडाय स्थान म्हणलं जातं, त्यामुळे तब्येतीची काळजी, आरोग्याची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. गूढता वाढेल, थोडंसं रहस्यमय वाढतील, रहस्यमय गोष्टी कदाचित कळतील, पैशांची स्थिती सुधारेल. जोडीदार तुमचा जर का कमवत असेल तर जोडीदाराच्या उत्पन्नामध्ये वाढ होण्याची देखील शक्यता आहे. आणि वडिलोपार्जित मालमत्ता सुद्धा इथून बघितली जाते, तर त्याबद्दल सुद्धा काही विचार विनिमय होऊन त्याविषयी सुद्धा काही ऍक्शन घेतली जाऊ शकेल. उपाय म्हणून काय कराल तर शुक्रवारी लक्ष्मी मंदिरामध्ये जाऊन लक्ष्मी मातेला एक कमळाचं फुल अर्पण करा. या काळामध्ये शक्यतो की तुमची वाणी मधुर ठेवायचा प्रयत्न करा. कसल्याही अपशब्दांचा किंवा चुकीच्या शब्दांचा वापर करू नका, वापर टाळा. आणि मंगळवार आणि शुक्रवारी हनुमान मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्या. हनुमान मंदिरामध्ये जाऊन तुम्ही <clears throat> मंगळवारी, शनिवारी त्यांना नारळ अर्पण करा, त्यांना प्रसाद अर्पण करा, चोला अर्पण करा, हे करू शकता. पुढची राशी धनुराशी. धनुराशीच्या सप्तम स्थानामध्ये मिथुन राशी येते. सप्तम स्थान हे विवाह, जोडीदार, तुमचा कंपनीतला तुमचा स्वतःचा जो ग्रुप असतो, गट असतो, म्हणजे तुम्ही ज्या डिपार्टमेंटमध्ये, डिव्हिजनमध्ये काम करता, क्युबिकलमध्ये बसता तुम्ही, एका क्युबिकलमध्ये 4, 5, 10, 11 लोक असतात, तेवढं ते त्या स्थान हे सप्तम स्थानावर दिसतं. त्यामुळं या काळामध्ये तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये आनंद, सौहार्द या गोष्टी राहतील. नवीन व्यावसायिक भागीदारी करण्याकरता हा उत्तम कालावधी आहे. सार्वजनिक संबंधातून तुम्हाला काही फायदे मिळतील. इनफॅक्ट या शुक्राच्या गोचरीच्या ज्या दोन राशींना सगळ्यात जास्त फायदा होणार आहे ती म्हणजे पहिली मिथुन राशी आणि दुसरी धनु राशी आहे. धनु राशीच्या जातकांना जीवनातला खराखुरा आनंद गेल्या कित्येक वर्षातल्या साडेसाती आणि ते सगळ्या त्रासातनं थोडंसं जरा हायसं वाटून मोकळा श्वास घेण्याचा कालावधी हा पुढचे 30-40 दिवसाचा कालावधी आहे तुमच्याकरता. अतिशय फायदा होईल. वेगवेगळे सार्वजनिक संबंधातनं फायदा होईल, व्यावसायिक भागीदारी, वैवाहिक कुटुंबामध्ये किंवा वैवाहिक जीवनामध्ये आनंद, सौहार्द हे तयार होत आहे. त्यामुळे एक प्रकारचा गोडवा निर्माण होईल आणि तुम्ही स्वतःहून सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये जास्त पार्टिसिपेट करा. हे झालं एक. आता जे कोणी प्रेमविवाह करू इच्छितात त्यांच्या प्रेमविवाहासाठी हा अतिशय योग्य असा कालावधी आहे. उपाय म्हणून काय कराल ना, तर शुक्रवारी 5 वैवाहिक विवाहित स्त्रियांना मेहंदीचे कोन द्या. सुगंधी वस्तू म्हणजे अत्तर वगैरे त्यांना भेट द्या. स्त्रियांचा आदर करा आणि गुरुवारी भगवान विष्णूची पूजा करून त्यांना तिथे केळे जे असतात 6 केळी, 1 डझन, अर्धा डझन केळ्यांचा नैवेद्य अर्पण करा. पुढची राशी आहे मकर राशी. मकर राशीपासून हे षष्ठ स्थानात मिथुन राशी पडते, त्यामुळं हे षष्ठ स्थानातून गोचरभ्रमण होत आहे शुक्र महाराजांचं. परिणामतः काय, षष्ठ स्थानातून काय बघतो आपण? शत्रू, आरोग्य, कर्ज, सेवा, आपले इमिजिएट बॉस किंवा आपले मामा, मातुल घराण्यातले व्यक्ती, मावशी वगैरे बघतो. त्यामुळे ह्या काळात तुम्ही शत्रूंवर विजय मिळवण्यात यशस्वी व्हाल. आरोग्याकडे मात्र तुम्हाला अधिक लक्ष द्यावे लागेल. कामाच्या ठिकाणी तुमचे संबंध चांगले राहतील, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या सहकार्यांकडून, इमिजिएट बॉसकडून, ज्याला तुम्ही रिपोर्टिंग बॉस म्हणतो आपण, त्यांच्याकडून तुम्हाला उत्तम प्रकारचं सहकार्य मिळेल. सहाव्या स्थानात हा जेव्हा योग तयार होतोय त्यामुळे जे कर्जमुक्तीचा प्रयत्न करतायत त्यांना कर्जमुक्ती मिळू शकेल, आरोग्य सुधारण्यास मदत होईल आणि स्पर्धा परीक्षा करता जे मकर राशी जातक प्रयत्न करतात त्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये देखील यश मिळेल. उपाय म्हणून काय कराल तर जास्तीत जास्त पांढऱ्या रंगाची वस्त्र धारण करा, पांढऱ्या रंगाच्या सफेद रंगाच्या मिठाईचं वाटप करा, पांढऱ्या रंगाची मिठाई वाटप करा. शनिवारी शनी मंदिरात जाऊन तेल आणि तीळ अर्पण करा. पुढची राशी कुंभ राशी. कुंभ राशीच्या पंचम स्थानामध्ये मिथुन राशी पडते, त्यामुळे पंचम स्थानातनं हे शुक्र महाराजांचं गोचरभ्रमण होत आहे. परिणामतः हे स्थान जे आहे ते काय दाखवतं? प्रेम संबंध, मुले, शिक्षण, तुमची स्वतःची क्रिएटिव्हिटी, सर्जनशीलता, कल्पनाशक्ती आणि बुद्धिमत्ता आणि आपण त्याला काय म्हणतो, लॉटरी, सट्टा, जुगार हे बघितलं जातं. तर या काळामध्ये कुंभ राशी जातकांना प्रेम संबंधामध्ये अधिक गोडवा येईल, मुलांबरोबरचे संबंध सुधारतील, तुमच्यामध्ये नवीन नवीन गोष्टी शिकण्याची आवड निर्माण होईल, इच्छा निर्माण होईल आणि कलात्मक आणि त्या क्षेत्रामध्ये जे काम करणारी मंडळी आहे त्यांना त्यांच्या कामामुळे भरघोस यश मिळेल, तुमचं नाव होईल बऱ्यापैकी. हा खरं तर कालावधी जो आहे ना तो गुंतवणुकीसाठी फायद्याचा आहे, परंतु तुमची वैयक्तिक कुंडली बघितल्याखेरीज कसल्याही लॉटरी, सट्टा, जुगार, लॉटरी याच्या नादी लागू नका. पण फायदा होण्याची शक्यता आहे, पण ते सुद्धा कसं व्यवस्थित आणि लॉजिकल वेने आणि योग्य त्या तज्ञांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही केलं असेल तर, उगाच नाही. आणि मनोरंजनामध्ये सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त मनोरंजन करून घेण्याकडे करण्याकडे तुमचा कल असेल. जे कुणी जातक संतती प्राप्तीकरता प्रयत्न करत आहेत किंवा संततीकरता इच्छुक आहेत त्यांना संतती प्राप्तीचे देखील संकेत या काळामध्ये मिळतात. उपाय म्हणून काय कराल ना तर शुक्रवारी लहान मुलींना गोड वस्तू, गोड पदार्थ, गोड खायचे पदार्थ म्हणजे गोळ्या, बिस्किट, चॉकलेट असतील, गोड बिस्किट असतील, त्यानंतर गोड मिठाई असेल, ती तुम्ही त्यांना द्या. आणि आठवड्यातनं किमान एक दिवस तरी कडुलिंबाची माळ गळ्यात घाला. आता म्हणजे काय करायचं, कडुलिंबाचा पाला घ्यायचा, त्याची माळ बनवायची, ती किमान आठवड्यातनं एक दिवस तरी एक वार ठरवा, वेळ ठरवा तुम्ही, त्यानुसार एक दिवस तरी ती कडुनिंबाची माळ गळ्यात घाला. हनुमान चालीसा पठण करा. गरजू विद्यार्थ्यांना मदत जेवढी होता येईल तेवढी करा. पुढची राशी आहे शेवटची मीन राशी. मीन राशीच्या चतुर्थ स्थानातूनच हे गोचरभ्रमण होत आहे. चतुर्थ स्थान म्हणजे काय? घर, कुटुंब, वाहन, तुमची स्वतःची आंतरिक शक्ती, आंतरिक इच्छा, किंवा आपण ज्याला काय म्हणतो ना, एक रिलॅक्स मूड असतो आपला, तो रिलॅक्स मूड हे दाखवतो. त्यामुळे या काळामध्ये तुमच्या घरामध्ये वातावरण आनंदी राहील, शांततामय राहील, सौहार्दपूर्ण राहील किंवा एक प्रकारचं पीसफुल वातावरण राहील. घराची सजावट किंवा घराकरता काही नवीन वस्तू तुम्ही जर का खरेदी करायची इच्छा ठेवली होती पण होत नव्हती काही कारणास्तव, तर ती आत्ता पूर्ण होऊ शकेल, करू शकाल तुम्ही ती. कुटुंबातील सदस्यांशी असलेले जे तुमचे संबंध आहेत ते जरा मजबूत होतील. चौथ्या स्थानात हा जो योग तयार होतोय ना, तो जे कोणी घर खरेदी करण्याकरता किंवा वाहन खरेदी करण्याचे स्वप्न बघत होते किंवा इच्छा धरली होती म्हणा, ती पूर्ण होण्याची शक्यता आहे. ते सुद्धा योग तुमचे चांगले बनलेले आहे. कुटुंबामध्ये सुखशांती वाढेल, आईकडून सहकार्य मिळेल, आईकडून प्रेमाची बरसात होईल तुमच्यावरती आणि मालमत्तेशी संबंधित तुमची जी काही कामं असतील ती पूर्ण होतील. आणि आपल्या काय असतं ना एक प्रकारचं की घरातलं वातावरण जर का शांत असलं, सौहार्दपूर्ण असलं, सुखाचं असलं ना, तर आपण बाहेर सुद्धा फ्रीली वागू शकतो, बरोबर ना? तर तुम्हाला या घरातल्या शांततेच्या अनुभवाचा जी अनुभूती तुमच्या कामाच्या ठिकाणी सुद्धा येणार आहे. तुमच्या कामाच्या ठिकाणी सुद्धा तुमचा ऑरा, तुमचं वागणं, तुमचा प्रभाव किंवा तुमचा वावर जो आहे ना तो खूप इझी मध्ये राहणार आहे. कारण तुम्हाला घराच्या आघाडीवरती शांतता आहे. मी तेवढ्या करता प्रत्येक वेळेला माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये शांतता आहे ना, ती लोक एका अर्थाने सामाजिक जीवनात, सार्वजनिक जीवनात किंवा व्यावहारिक जीवनामध्ये खूप कॉन्फिडेंटली वागत असतात किंवा ना त्यांचा ऑरा, त्यांचा प्रभाव, त्यांचा वावर हा खूप इझीमध्ये असतो, बरोबर आहे ना? तर हा तुम्हाला या बाबतीत होईल. उपाय म्हणून काय कराल ना, तर शुक्रवारी शंखामध्ये दूध भरून लक्ष्मीला अर्पण करा. जितकं जमेल तुमच्या ऐपतीनुसार अन्नदान करा. गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करा आणि भगवान विष्णूची आराधना करा. मग ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा, विष्णू सहस्त्रनाम पठण करा, श्रवण करा. हे झाले 12 राशींकरता त्याचे काय परिणाम होणार आहेत आणि काय फळ आणि उपाय. सर्वसामान्यपणे सर्व राशींसाठी जर का उपाय म्हणाल ना, तर तुम्ही भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा आराधना करा. गुरु आणि शुक्र हे दोन्ही ग्रह अनुक्रमे आपण काय म्हणतो ज्ञान आणि धनसमृद्धीचे द्योतक आहेत, कारक आहेत. त्यांची कृपा मिळवण्यासाठी गुरुकरता भगवान विष्णू आणि शुक्राकरता देवी लक्ष्मी यांची जर का नियमित पूजा केली ना तर तुम्हाला ते लाभदायक ठरेल. गरजूंना मदत करा, जशी शक्य होईल, जशी तुमची ऐपत असेल त्यानुसार अन्नदान, वस्त्रदान, विद्यार्थी असतील तर त्यांना काही स्टेशनरी, शाळेची वह्या, पुस्तकं, दप्तर वगैरे देणं. त्यामुळे तुमच्यात एक प्रकारचा पॉझिटिव्ह ऑरा, सकारात्मक ऊर्जा वाढू शकते. आणि सकारात्मक विचार ठेवा, सकारात्मक विचारांनीच वावरा, सकारात्मक विचार ठेवूनच कायम वागा आणि बोला, नकारात्मक विचारापासून दूर राहा. योग आणि ध्यान याकरता तुम्ही मानसिक शांती मिळवण्यासाठी, एकाग्रतेसाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता. एकूणच मित्रांनो, हा काळ जो आहे ना, गजलक्ष्मी राजयोग, मिथुन राशीतील गुरु आणि शुक्र हा शुभ फलदायी असण्याची सर्वच 12च्या 12 राशींकरता शक्यता आहे. अनेक राशींना धन, समृद्धी, सौभाग्याची प्राप्ती होऊ शकते. शनीच्या दृष्टीतून मुक्तता शुक्राची झालेली आहे, त्यामुळे सगळ्यात महत्वाचं, ज्यांना लिक्विड कॅशचा प्रॉब्लेम होता, म्हणजे आपण म्हणतो ना दररोजच्या खर्चाला पैशाची तारांबळ उडत होती, ते आता बऱ्याच जणांचे अडथळे कमी होतील किंवा दूर होतील आणि ती कामं जी रखडलेली होती किंवा होत नव्हती किंवा पुढे ढकलली होती त्या कामांना गती मिळेल. या प्रकारे मित्रांनो आपण पाहिलेलं आहे मिथुन राशीतील शुक्राचं गोचर भ्रमण सर्व राशींकरता जीवनाच्या वेगवेगळ्या पैलूंवरती कसा प्रभाव टाकतंय, परिणाम करतंय. विशेष करून प्रेम, सौंदर्य, आनंद, आर्थिक आणि तुमचा स्वतःची पर्सनॅलिटी यावरती कसा परिणाम करते ते पाहिलेलं आहे. कारण काय आहे ना, शुक्र जे आहेत ते <clears throat> दैत्यांचे गुरु आहेत, भोगाचे गुरु आहेत आणि गुरु महाराज हे ज्ञानाचे, दैवाचे, देवांचे गुरु आहेत. यांचा हा संगम आहे एक प्रकारे. त्यामुळे हा जो काळ आहे तो प्रेम, कला, संगीत, श्रीमंती, विवाह, आनंदी जीवन आणि लिक्विड कॅश, कॅश फ्लो त्याच्याकरता अत्यंत लाभदायक आहे. आणि शनीची कसली दृष्टीपूर्ण अडथळा नाही आहे, त्यामुळे याचे परिणाम निश्चितपणे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, होणार आहे. तुम्हाला जर का कुणाला तुमच्या वैयक्तिक कुंडलीनुसार, राशीनुसार काही विशिष्ट माहिती आणखीन हवी असेल ना, तर तुम्ही खाली जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावरती व्हॉट्सअप करून कमेंट करून मला कळवू शकता. या व्हिडिओच्या खाली देखील कमेंट करून कळवू शकता. तर मित्रांनो, आपण पाहिलं आता मिथुन राशीतून होणारं शुक्र महाराजांचं गोचर भ्रमण आणि त्या गोचरी दरम्यान त्यांची गुरु महाराजांबरोबरची युती आणि सगळ्यात महत्वाचं शनी महाराजांच्या तृतीय दृष्टीतून मुक्त झालेले शुक्र महाराज याचा एकत्रित परिणाम सर्व 12च्या 12 राशींना काय मिळतोय ते पाहिलं, त्याचा थोडक्यात आढावा घेतला, त्याच्यावरती काय उपाय केले पाहिजे ते पाहिले आणि सर्वसाधारण काय उपाय सगळ्याच राशीच्या जातकांनी करावे याचा आढावा आपण घेतलेला आहे. आशा करतो की माझा हा व्हिडिओ आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्र परिचितांना देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. मनपूर्वक धन्यवाद.